2025 ने शेतकऱ्याला काय दिले? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र सखाराम राठोड आणि आपण पाहत आहात आपल्या हक्काचं यूट्यूब चॅनल Shivam Krushi Tech. 2025 हे वर्ष आता संपलेले आहे आणि हे आपला बळीराजासाठी कसं होतं, या वर्षाने आपल्याला काय दिलं आणि आपण काय शिकलो, आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि Shivam Krushi Tech यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच कृषीविषयक नवनवीन अपडेट सगळ्याच्या आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हवामानाचे आव्हान आणि निसर्गाची साथ. 2025 ने आपल्याला सर्वात आधी जे शिकवलं ते म्हणजे अनिश्चिततेशी लढण्याची ताकद. कधी अवकाळी पाऊस तर कधी कडक ऊन, पण याही परिस्थितीत आपला शेतकरी कधीही डगमगला नाही. या वर्षाने आपल्याला शिकवलं की जुन्या पद्धती सोडून आता आधुनिक पद्धतीने, क्लायमेट मेड पद्धतीने शेती करायची आहे. क्लायमेट स्मार्ट शेती करण्याची वेळ आली आहे. तंत्रज्ञानाची नवी जोड. या वर्षात आपण तंत्रज्ञानाकडे मोठ्या आशेने बघितलं, मग ते फवारण्यासाठी वापरलेले ड्रोन्स असो की नॅनो फर्टिलायझर्स. 2025 मध्ये शेतकऱ्यांचा कल हे आधुनिकतेकडे वळला. आपल्या Shivam Krushi Tech दुकानात सुद्धा आपण नवीन तंत्रज्ञानाची चौकशी केली. हे बघून मला फार समाधान आणि आनंद वाटला की आपला शेतकरी आता स्मार्ट होत आहे. बाजारभाव आणि आर्थिक धडे जर पाहायचं झालं तर 2025 ने आपल्याला काही कडू आणि काही गोड अनुभव दिले, ज्याच्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल आणि कांद्याच्या भावाने आपल्याला खूप काही शिकवलं. पण याच वर्षात शेतकऱ्याने थेट विक्री आणि प्रक्रिया उद्योगाकडे पाऊल टाकलं. ही एक मोठी जमेची बाजू आहे. फक्त पिकवणं महत्वाचं नाही, तर ते योग्य वेळी विकणं गरजेचे आहे. हा धडा आपल्याला 2025 ने शिकवला आहे. शेवटी मी तुम्हाला हे सांगेल की निष्कर्षाने 2026 जे संकल्प आहे त्या संदर्भात जर पाहायचं झालं तर 2025 ने आपल्याला संघर्ष दिला, पण त्याचबरोबर नवीन संधीची ओळख करून दिली. हार न मानता जिद्दीने उभं कसं राहायचं हे बळीराजापेक्षा दुसरं कोणी चांगलं समजून सांगू शकत नाही. आता 2026 मध्ये आपण संकल्प करूया की कमी खर्चात जास्त उत्पादन घेण्याचा आणि नवीन तंत्रज्ञानाचा कास धरण्याची. तुमच्या या प्रवासात Shivam Krushi Tech नेहमी तुमच्या सोबत आहे. तुम्हाला 2025 या वर्षानं काय दिलं आणि तुमच्यासाठी हे वर्ष कसं गेलं हे मला कमेंट बॉक्सला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना या शुभेच्छाचं या व्हिडिओच्या मार्फत त्यांना सुद्धा शुभेच्छा मिळतील आणि त्यांना सुद्धा Shivam Krushi Techचे जे खास टिप्स किंवा माहिती आहे त्याचा सुद्धा फायदा मिळेल. आणि तुम्ही जर Shivam Krushi Tech या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कृषीविषयक सगळ्या माहिती या चॅनलवर उपलब्ध राहतील. त्याच्यामध्ये शासकीय योजना असतील किंवा फळबागा, पालेभाज्या, फळभाज्या, तसंच जे महत्त्वाची पिकं आहेत याविषयी आपण पाहिजे त्यावेळेला अपडेट देत राहत असल्यामुळं तुम्ही Shivam Krushi Tech या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.